ग्रंथी वाढणं किंवा सूज येणं हे इतकं कॉमन झालेलं आहे, तर नेमकी प्रोस्टेट ग्रंथी का सुजते हे आपण आधी बघूया. नमस्कार, मी Dr.BHARTI MADHAWAI, Vedsparsh Ayurveda cardiac hospital आणि रिसर्च सेंटरची संचालिका. मला एक मेसेज आलेला आहे सोशल मीडियामधून की वय वर्ष 28 आहे, पुरुष आहे, लघवीला त्रास होतोय, हॉस्पिटलला गेलोय, डॉक्टरांना दाखवलं, डॉक्टरांनी सिस्टोस्कोपी करून घेतली आणि त्यांनी सांगितलंय की प्रोस्टेट ग्रंथीला सूज आहे, औषधी चालू केलेली आहे, मात्र औषधींनी काही फरक पडत नाही, काही घरगुती उपाय आहे का किंवा आयुर्वेदिक ट्रीटमेंट आहे का? तर याचं उत्तर देण्याआधी तुम्ही हा एक 2 मिनिटाचा व्हिडिओ आहे, आधी तो व्हिडिओ बघा, तो एका अशाच पेशंटचा आहे आणि नंतर मग आपण ही ग्रंथी का सुजते किंवा या आजाराबद्दल आपण डिटेलमध्ये बोलूया.
माझं नाव भगवान रामराव नागलवाड, राहणार वाडी, नांदेड बुजुर्ग येथील आहे. मला बऱ्याच दिवसापासून लघवीचा त्रास होता, कमरेचा त्रास होता, गुडघ्याचा त्रास होता आणि टाचेचं दुःख चालू होते.
टाच हां,
या सर्व
वेदनापासून
औषध उपचार वेद स्पर्धे या हॉस्पिटलमधून मला डॉक्टर साहेबांनी चांगल्या प्रकारे सल्ला दिला. औषध उपचार केल्यानंतर मला एक महिन्याच्या आत सगळ्या गोष्टीचा चांगला अनुभव आला. लघवी 7-8 वेळेस होत होती, ती 3 वेळेसच्या याच्यावर आली. लघवीचं प्रमाण वाढलं, प्रोस्टेट ग्रंथीचा वाढल्या होत्या, त्याचा आकार कमी झाला. त्याच्यामध्ये मला लघवीला जो त्रास होता तो कमी झाला. झोप शांतपणे येत आहे.
मला खूप त्रास होता, अति म्हणजे खूप त्रास होता.
हां.
त्यांनी रात्रभर झोपतच नव्हते.
हां.
एक एक तासाला, एक एक तासाच्या अंतराने त्यांनी टॉयलेटला जात होते.
बाथरूमला जायचे.
हां, मग त्याच्यामुळे त्यांना ते चैनच पडत नव्हतं, आल्यासारखी वाटत होती, येत नव्हती.
हां. हं, हं. हं.
मग आम्ही बरेच विलाज केलो, बरेच दवाखाने केलो, आम्हाला कुठेही गुण आलेला नाही.
बरं. बरं.
आम्ही सहज आमच्या डॉक्टरकडे डोळ्याच्या आलो होतो होतो वरदमध्ये.
हां.
मग त्याच्यामुळे मग आम्ही तुमच्याकडे वेदस्पर्शमध्ये बघितलो.
हो. ओके.
मग तुम्हाला सरला बोललो, मॅडमला बोललो आणि मग त्याच्यामुळं आम्हाला मॅडमने आणि तुम्ही सांगितलं सरने की बाबा हे असं असं याच्यामुळं चांगलं होते.
हो. येस. हं, हं. किती पंचकर्म केले आपण?
10 दिवस केले.
बरं.
10 दिवसामध्ये खूप चांगला फरक पडला.
आणि हं. ओके.
त्यांची त्वचा चांगली झाली, त्यांना झोप लागायला लागली शांत, सर्व काही त्यांचं सुरळीत झालं.
हां. हं. हं.
आणि जे 10 वेळेस लघवी येत होती ते 3च वेळेस यायली आता, आणि शांत झोप लागायली.
Very good. आणि कंबरदुखी देखील कमी झाली.
कंबरदुखी कमी झाली, टाच कमी झाली, फासोळी दुखत होती ते कमी झाली.
अच्छा. बरं.
सर्व प्रकारचे आजार त्यांचे 100% कमी झाले.
मग आपली जी भारतीय चिकित्सा पद्धती प्राचीन आहे आयुर्वेदाची पंचकर्म चिकित्सा, त्याबद्दल तुम्हाला काय सांगता येईल?
हां हां, ती चांगली आहे.
चांगली आहे.
हो, 100% चांगली आहे. कोणी त्यांनी करून घ्यावं.
मग तुमच्या ज्या जुन्या डॉक्टरांच्या गोळ्या औषधी होत्या आयुर्वेदिकच, त्या आता चालू आहेत का बंद आहेत?
हा, नाही, बंद आहे, सगळं बंद केलं आता.
सगळंच बंद आहे. बरं
फक्त तुमची वेदस्पर्शचीच औषधी चालू आहे.
बरं, ठीक आहे.
याबद्दल हार्दिक शुभेच्छा.
आता आपण हा व्हिडिओ पाहिलेला आहे, जे पेशंट बघितलेलं आहे तर त्यांचं वय आपण बघितले 80च्या आसपास आहे आणि त्यांना आधी काय त्रास होता आणि आत्ता काय त्रास आहे हेही आपण बघितलं. आता प्रोस्टेट ग्रंथी ही का सुजली होती किंवा त्याचे सुजण्याचे कारणं काय आहे हे बघण्याआधी आपण हे बघूया की प्रोस्टेट ग्रंथी नेमकं आहे तरी काय. आता प्रोस्टेट ग्लँड तिला आयुर्वेदामध्ये पौरुष ग्रंथी असं म्हटलं जातं. आता ही फक्त पुरुषांमध्येच आढळते म्हणून तिला पौरुष ग्रंथी म्हटलं जातं. ही ग्रंथी मूत्राशय असतं म्हणजे लघवीची जी पिशवी असते तिच्या एकदम खाली लागूनच ही ग्रंथी असते. अगदी तिची साईज म्हटलं तर अक्रोडचं जे फळ आहे त्या अक्रोडसारखं ती दिसायला आणि अक्रोडच्या साईज इतकी तिची साईज असते. आता ही ग्रंथी हिच्यामधून जी युरेथ्रा म्हणजेच लघवीची जी नळी आहे ती गेलेली असते, मूत्रवह नलिका गेलेली असते आणि ती गेल्यामुळे काय होतं, जर ही ग्रंथी आकाराने वाढली तर त्या नळीवर किंवा युरेथ्रावर त्याचं प्रेशर येतं आणि मग रुग्णाला त्रास सुरू होतो. आता बघा, ही ग्रंथी कशासाठी असते तर जे सिमेन आहे म्हणजे शुक्रजंतूचा पोषण किंवा शुक्र जे आहे स्पर्म आहे त्याचं पोषण होण्यासाठी गरजेचे असते आणि दुसरं आहे की युरिन रेग्युलेशन सुद्धा ती करत असते. आता ही ग्रंथी का वाढली तर जसं आपले केस पिकतात वयामानाने, दात पडायला लागतात, त्वचेवर सुरकुते येतात, तसंच जसजसं पुरुषांचं वय वाढत जातं तसतसं या ग्रंथीची साईज म्हणजे वार्धक्यामध्ये ही ग्रंथी खरं तर वाढते. अगदी 80% लोकांमध्ये कुठलाही त्रास या ग्रंथी जरी वाढली तरी होत नाही, मात्र 20-25% लोकांमध्ये याचा त्रास भयंकर होत असतो. आता काही लोकांमध्ये त्रास का होत नाही तर ही ग्रंथी ज्यावेळेस वाढायला लागते तर त्यावेळेस ती बाहेरच्या बाजूने जर वाढली तर त्याचं प्रेशर मूत्रवह नलिकेवर पडत नाही, पण ती जर आतल्या बाजूने वाढायला लागली तर त्याचं प्रेशर युरिन बॅग, ती नळी छोटी होते, लघवीची जी नळी आहे आकुंचित होते आणि आकुंचित झाल्यामुळे युरिन व्यवस्थित. ह्याच्यामध्ये मग लक्षणं व्हायला लागतात. तर कोणती लक्षणं आहे याच्यामध्ये तर आयुर्वेद शास्त्रामध्ये याला मूत्रग्रंथी असा म्हटलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं कारणांचा विचार केला तर पहिलं आहे की वय वाढल्या वार्धक्यामुळे हा ग्रंथी वाढत असतो, आजार नाही करता ही नैसर्गिक प्रक्रिया. पण आता ज्या रुग्णांचा मेसेज मला आलेला आहे त्यांचं वय फक्त 28 वर्ष आहे. कमी वयात ही ग्रंथी वाढत असेल मात्र आपण आजार म्हणू शकतो. मग याची कारण आयुर्वेद शास्त्रामध्ये फक्त 3 कारणं सांगितली. वृक्ष कोरडं भरभरीत खात राहणं, याच्यामुळे काय होतं तर अधोगत वात जो आहे तो भरपूर वाढतो, म्हणजे कमरेच्या जे अवयव आहे ते वातामुळे वात प्रकोप त्यांच्यामध्ये होत असतो. दुसरं कारण आहे की अधारणीय वेगाला धारण करणं, म्हणजे समजा ऑफिसमध्ये बसलेला आहात आणि तुम्हाला युरिनचं सेन्सेशन येत आहे, लघवीला जायचं आहे, मात्र मीटिंगमध्ये आहात तुम्ही जाऊ शकत नाही, पब्लिक प्लेसमध्ये आहात जाऊ शकत नाही, म्हणजे तुम्ही काय केलं की लघवीला कंट्रोल केलं.
आता लघवीच नाही तर इतर सुद्धा अधारणीय वेग आहेत, त्यांना कंट्रोल केल्याचा सुद्धा परिणाम याच्यावर होत असतो. आता इतर वेग कोणते आहे तर आयुर्वेदामध्ये एक श्लोक आहे, वेगान्न धारयद्वात विन्मूत्र क्षवतृ क्षुधाम. म्हणजे तुम्ही भूक जी आहे ती जरी रोखून धरली तरी वातवृद्धी होणार आहे. तहान भरपूर लागली पण पाणीच पित नाही किंवा पाणी उपलब्ध नाही तर तो तहानेचा वेग धारण करण्यासारखं झालं. भूक लागली आहे तो वेग धारण करण्यासारखं झालेला आहे. ढेकर आलेला आहे मात्र तुम्ही देत नाहीये, वायू बाहेर काढत नाही, तो सुद्धा. असे सगळे जे वेग धारण केलं तर त्याच्यामुळे वातवृद्धी होणार आहे आणि त्या त्या अवयवांवर किंवा कमरेच्या खालचे जे अवयव आहे त्या सगळ्यांवरच त्याचा परिणाम होणार आहे. परिणामी प्रोस्टेट ग्रंथी जी आहे ती इनलार्ज होण्यामध्ये सुद्धा हे एक कारण महत्वाचं सांगितलेलं आहे. आणि तिसरं कारण आहे तर अनुवंशिकता. जर तुमच्या भावाला किंवा वडिलाला किंवा आजोबांना ही ग्रंथी जर प्रोस्टेट इनलार्ज होत असेल म्हणजे वयाच्या आधीच, तर त्यामध्ये सुद्धा असं होऊ शकतं. तर अशी 2-3 कारणं आहेत ह्याच्यामुळे प्रोस्टेट ग्रंथीला सूज येते किंवा ती ग्रंथी वाढते. आता ह्याच्यामुळे काय होतं, लक्षणं कोणती असतात, तर सगळ्यात महत्त्वाचं लक्षण हे असतं की रात्री लघवीला वारंवार जावं लागतं, खूप वेळा म्हणजे प्रमाणापेक्षा जास्त वेळा लघवीला जावं लागतं. दुसरं आहे की अर्जन्सी, म्हणजे आत्ता लघवीला जर सेन्सेशन मेंदूपर्यंत गेले असेल की आता आपल्याला मूत्रप्रवृत्ती करायची तर एकदम अर्जंट, म्हणजे कधी कधी लघवी होऊन सुद्धा जाते, इतकं अर्जंट असतं. तिसरं आहे की युरिन झाल्यानंतर म्हणजे लघवी पूर्ण झाल्यानंतर थेंब थेंब लघवी चालूच असते. आणि चौथं आहे की अकृती अपि अकृत संज्ञा, म्हणजे आत्ताच बाथरूमला जाऊन आले, आत्ताच लघवीला जाऊन आले आणि पुन्हा वारंवार जाण्याची प्रवृत्ती होणं किंवा आत्ता जाऊन आलो होतं आणि लगेच जावं लागणं, ही सुद्धा एक प्रवृत्ती आहे. अशी अनेक लक्षणं आहेत आणि काही रुग्णांमध्ये मात्र जास्त त्रास होत असतो. याच्यामध्ये बघा, लघवी तयार व्यवस्थित होत असते, ती बाहेर व्यवस्थित जात नसते, म्हणून काय होतं थेंब थेंब मूत्रप्रवृत्ती होत राहणं किंवा उन्हाळी लागण्याचे जे लक्षण असतात तसं, म्हणजे थोडी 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 वारंवार लघवीला जात राहणं, ही सगळी लक्षणं रुग्णाला जाणवत असतात आणि यामुळे रुग्ण खरं तर त्रस्त असतो. आता याच्यामध्ये वारंवारता का होते, कारण सारखं सारखं लघवीला का जावं लागतं, तर याच्यामध्ये एक महत्त्वाचं कारण आहे की ज्यावेळेस ही ग्रंथी जी आहे प्रोस्टेट ग्लँड वाढते, साईज तिची वाढते, तर ती ब्लॅडर किंवा मूत्राशयाची जी पिशवी आहे तिच्या खालून तिचा काय म्हणतात त्याला प्रेशर निर्माण करत असते, त्याच्यावर सारखं प्रेशर येत असतं, त्यामुळे वारंवार ब्लॅडर भरल्यासारखं वाटत असतं आणि त्यामुळे रुग्ण वारंवार जात असतो. तर ही झाली लक्षणं. आता आपण जे रुग्ण आहेत त्यांच्यामध्ये चिकित्सा काय केली होती किंवा काय नेमकी चिकित्सा करता येते ह्याच्यामध्ये, तर ह्याच्यामध्ये शस्त्रक्रिया ही अंतिम चिकित्सा सांगितलेलीच आहे. प्रोस्टेट ग्रंथी जर खूप वाढली आणि त्रास कमी होत नसेल तर शस्त्रक्रिया करावीच लागते. पण जर लवकरात लवकर तुम्ही लक्ष दिलं आणि लवकर जर आजाराचं निदान झालं तर विना शस्त्रक्रिया सुद्धा हा आजार कंट्रोलमध्ये, तर मी आधीच सांगितलं हा आजार नाहीये, ग्रंथी वाढणं हे नैसर्गिक आहे, तर नैसर्गिकरित्या त्याला कंट्रोलमध्ये ठेवता येतं. मग ह्याच्यासाठी काय चिकित्सा आहे, तर मी मगाशी सांगितलं होतं की सगळ्यात आधी काय वाढतो, वात वाढतो. म्हणजे शरीरातील कुठलेही दोष शरीरातून बाहेर काढण्याला तीन मार्गाद्वारे बाहेर टाकल्या जातात. एक आहे मूत्र, दुसरा आहे स्वेद आणि तिसरा आहे मल. तिन्ही मार्गाने शरीरातले दोष बाहेर काढायचे आहे. मग याच्यासाठी काय आहे तर शरीर शोधन चिकित्सा. पंचकर्मातील कमरेच्या खालच्या सर्व अवयवांसाठी जी चिकित्सा केली जाते ती म्हणजे विरेचन चिकित्सा. त्याच्यासाठी स्नेहन स्वेदन अभ्यंग करून अभ्यंतर आणि बाह्य स्नेहन अभ्यंग करून त्याच्यामध्ये मग बस्ती चिकित्सा, याच्यामध्ये अनुवासन बस्ती, आस्थापन बस्ती आणि काही विशिष्ट अशा तेलांचं बस्ती आहे, तर तो जर दिला तर तिथली रुक्षता कमी होते आणि जे काही प्रेशर असतं आलेलं प्रोस्टेट ग्लँडवर जे प्रेशर आलेलं असतं, मूत्राशयावर जे प्रेशर आलेलं असतं ते लगेच रिमूव्ह होतं. आणि चिकित्सा साधारण 7 दिवसाची चिकित्सा असते. चिकित्सा झाल्याबरोबर रुग्णाला एक 50-60% लगेच त्रास त्याचा कमी झालेला दिसून येतो. आता त्याच्यानंतर काही औषधी असतात, जसं शोथर औषधी म्हणजे सूज आलेली आहे, ग्रंथी वाढलेली आहे, जर सूज आहे आलेली असेल तर ती सूज कमी करण्यासाठी मग शोथर औषधी, याच्यामध्ये मग पुनर्नवा, गोक्षूर, वरुण असे अनेक औषधींचं मिक्सचर असलेलं आपण सकाळी मूत्र वाढवणारी औषधी आहे ती सुद्धा आपण रुग्णाला देत असतो. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं असतं की प्रेशर, आता आपण या ठिकाणी युरिन प्रवृत्ती वारंवार होत असते मात्र लघवी साफ होत नसते, तर ती साफ करणारी काही औषधी असतात आयुर्वेदामध्ये, तर ती आपण रुग्णाला देतो जेणेकरून युरिनचं प्रेशर वाढेल आणि जर काही थोडंफार इन्फेक्शन असेल ते सुद्धा लवकर वॉशआउट होत असतं. आता हे झालं. याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं आहे की त्याला आपण पथ्य देतो. या पथ्यामध्ये काय आहेत की काही काही म्हणजे काही काही पदार्थ असे असतात की जी खायची नाही. समजा बटाटा असेल, हरभरा डाळीचे पदार्थ असेल, मी वातळ पदार्थ आहे, हे वृक्ष पदार्थ आहे, किंवा मुरमुरे, चिवडा, फरसाण, सतत तेलकट तळलेलं खात राहणं, हे सगळे पदार्थ आपण काय करतो त्या रुग्णाची होल्ड करतो जेणेकरून त्याची रुक्षता वाढणार नाही आणि रुक्षता वाढून पुन्हा प्रोस्टेटचा त्रास त्याचा वाढणार नाही. अशी काही आयुर्वेदिक औषधी आणि पंचकर्म चिकित्सा यांच्या कॉम्बिनेशनमुळे रुग्णाचा त्रास मुळापासून नष्ट होतो. आणि आत्तापर्यंत जितके रुग्ण आपण बघितलेले आहेत, कारण ते प्रायमरी स्टेजमध्ये आलेले असेल तर ते पूर्णतः रिकवर होतात आणि पुन्हा वारंवार त्यांना आपला आजार घेऊन यावा लागत नाही. तर कारण चिकित्सा जर अगदी व्यवस्थित केली आणि रुग्णाने जर आहार विहार विचार व्यवस्थित ठेवला तर 100% रुग्ण घरगुती उपाय आणि आयुर्वेदिक चिकित्सेने बरा होऊ शकतो. किंवा.